नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण पाहत आहोत की अद्वैतची सर्वजण वाट पाहत उभे असतात. सरोज सतत अद्वैतला फोन करत असते. इतक्यात अद्वैत तिथे येतो. तर आबा म्हणतात की पटकन फ्रेश होऊन जेवायला ये, समधी तुझी वाट पाहतायत. अद्वैत काही बोलणार इतक्यातच रोहिणी म्हणते की हो हो, हातपाय धुवून घे, पण भूक लागली असेल तरच ना, तरच जेवायला घे. पुढे ती म्हणते की आमचं तसं नाही आहे ना की आम्ही सासरीच खाऊन आलो आहे. अरे आम्हाला प्रचंड भूक लागली आहे आणि तू तुझं काय, तू तर सासरी गेलाय म्हटल्यानंतर तुझं पोट तिथेच भरलं असेल ना, म्हणजे तो जेवून आला असेल असंच म्हणायचं आहे मला, हो ना अद्वैत? पुढे अद्वैत म्हणतो नाही. तिथून तो निघून जात असतो. इतक्यात सरोज म्हणते आणि हो, उद्या दिवसभर आपल्याला महत्त्वाच्या मीटिंग आहेत हां, तर तू माझ्यासोबत असणार आहेस. कारण सरोजला कला आणि अद्वैत या दोघांना भेटू द्यायचं नसतं, तिचा हा नवीन प्लॅनिंग असतो. मग अद्वैत तिला ओके म्हणतो आणि जाऊ मी म्हणतो, मी मला भूक लागली असं तो म्हणतो. सरोज म्हणते ठीक आहे, उद्याचं लक्षात ठेवायचं, महत्त्वाच्या मीटिंग्ज आहेत आणि त्यावेळी मला तुझा फोन बंद हवा आहे, आले ना लक्षात? ती जरा रागातच बोलत असते. इतक्यात आबा मागून म्हणतात माहिती आहे त्याला, असं म्हणून ते अद्वैत जवळ येऊन म्हणतात जा रे पटकन तयार होऊन ये. अद्वैत जातो आणि आबा म्हणतात या संधी जेवायला. मग तिथे नैना देखील असते. आबा तिच्याकडे दुर्लक्ष करतात. अंजूला म्हणतात अंजू वाढायला ये. इकडे आपण पाहतोय की कलाच्या माहेरी देखील कला जेवणाची तयारी करत असते. सर्व ताटं वगैरे ती वाढून आणत असते आणि कला तिच्या आईला ताट वाढून देत असते. कला उठते आणि म्हणते की अगं अगं तूप राहिलं. काजू म्हणते ओ चांदेकर बाई बसा बसा, तुम्ही पण बसा जेवायला. कला म्हणते काय गं बोलते ढमे तू. मग पुढे काजू म्हणते की या आमच्या खरे बाई आणि या चांदेकर बाई. काजू कलाला म्हणते की अगं ताई जेव ना तू पण. कलाची आई जेवायला नको म्हणत असते. अगं मला जेवणच जात नाहीये, नको भूक नाही असं ती म्हणत असते. पण म्हणून कला स्वतःच्या हाताने आईला भरवते आणि पुढे ती म्हणते की अगं रिकाम्या पोटीच गोळ्या घेणार आहेस का आई तू, असं म्हणून कला एक छान गोष्ट सांगत आईला भरवत असते. इकडे आपण पाहतो की अद्वैतला बेड रिकामा असल्यामुळे खूपच आनंद झालेला असतो आणि तो पळतच पटकन जाऊन बेडवरती झोपतो आणि म्हणतो की सुख म्हणजे काय हे शंभर टक्के हेच असणार. आज खरे नाही आहे, खरे नाही, अख्खा बेड माझा, अख्खी रूम माझी, अख्खं कपाट माझं, यालाच तर लाईफ म्हणतात असं म्हणून तो खूप खुश असतो. तो म्हणतो वा, अरे पण ही ऑफर लिमिटेड पिरियडसाठी आहे, ही ऑफर जोपर्यंत सुरू आहे ना तोपर्यंतच याचा फायदा लुटायला हवा असं म्हणत तो खूप खुश झालेला असतो. तो म्हणतो यस. तर दुसरीकडे आपण पाहतो की कला तिच्या रूममध्ये अद्वैतच्या फोनची वाट पाहत असते. काय करत असेल हा, झोपला असेल की नाही.
नेहमीची ही वेळ आहे त्याची झोपण्याची. माझ्याशी भांडत असतो. मी एक पाऊल पुढे टाकले की लगेच त्याची कटकट सुरू होते. त्यालाही आज झोप येत नसेल ना, रिकामं रिकामं वाटत असेल ना, फोन करू का? असं म्हणून ती अद्वैतला फोन करत असते. अद्वैतच खरेला फोन करतो, व्हिडिओ कॉल करतो आणि तो म्हणतो की काय मग खरे. पुढे तो म्हणतो बरेत ना सगळे, नाही म्हणजे तू तिथे राहतेस ना, पकले नाहीत ना ते तुझ्यावरती, हा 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 असं म्हणून तो हसतो. कला म्हणते जे पकावं असतात ना आधीपासून तेच लवकर पकतात, आता कळलं का तू का पकवतेस ते. अद्वैत म्हणतो समजलं समजलं. अद्वैत पुढे म्हणतो की तुला काहीतरी दाखवायचं अगं, ती गोष्ट खूप महिन्यांनी मला भेटली आहे, माझ्याकडे आली आहे आणि मला खूप छान वाटत आहे. कला म्हणते कोण आलंय कोण आलंय. मग अद्वैत म्हणतो पेशन्स ठेव खरे, असं म्हणून तो रिकामी खोली दाखवत असतो, रिकामी जागा, रिकामा बेड हे सर्व तिला व्हिडिओ कॉलवरती दाखवत असतो आणि म्हणतो की हे बघ, हीच ती माझी जुनी मैत्रीण म्हणजे शांतता. पुढे कला म्हणते की मी आपल्या खोलीत नाही याचा फार आनंद होतोय की तुला. अद्वैत म्हणतो आनंद नाही अगं, याला सुख म्हणतात, वेडे सुख. अख्खा बेड माझा, अख्खी रूम माझी, अख्खं कपाट माझं. कला म्हणते हे सुख फक्त चार दिवसच आहे हा चांदेकर, मी तिकडे आल्यानंतर माझंच राज्य. पुढे तो म्हणतो तुझं कसलं राज्य गं, इथला राजा तर मी आहे. कला म्हणते हो रे माहिती आहे तू राजा आहेस, तर मग मी तुझी राणी नाही का झाले? जसं नवऱ्याची बायको तसं राजाची राणी, अर्धांगिनी, आणि जे काही राजाचं असतं ते बाय डिफॉल्ट राणीला मिळतंच, त्यामुळे आपल्या खोलीत आल्यानंतर माझंच राज्य असेल. पुढे ती म्हणते काय चांदेकर सगळं समव समजवायला लागतं का रे तुला? अद्वैत चिडून म्हणतो गप गप्प ग, तू काही बोलतेस नॉनसेन्ससारखं. कला म्हणते जे खरं आहे ना तेच मी बोलते, काय प्रॉब्लेम आहे, कर ना मान्य. अद्वैत चिडून म्हणतो आता मी फोन ठेवतो, आणि असं म्हणून तो फोन ठेवतो आणि दोघेही झोपी जातात. तर इकडे पाहतो की कला सकाळी सकाळी झोपेतून उठलेली असते आणि तिच्या मनात चांदेकरचेच विचार येतात. ती म्हणते की चांदेकर उठला असेल ना, उठला नसेल तर उठेल की मग, असं म्हणून ती त्याला फोन करते. चांदेकर इकडे आपण पाहतो की चांदेकर हा झोपेतच असतो. तो डोळे न उघडताच म्हणतो की खरे कॉफी दे मला लवकर, ऑफिसला जायची वेळ झाली, उशीर होतोय. आणि बघतो तर काय कला तिथे नसते. हे त्याला आठवतं. तो म्हणतो अरे ही अति आगाऊ तर माहेरी गेले ना, मग मला कॉफी आता कोण देणार, मग तिची सवय होती का मला. मग तो म्हणतो मला सवय खरीची नाही तर कॉफीची लागली ना, मग ठीक आहे. तो स्वतःच्या मनाची असं म्हणत समजूत काढत असतो. इतक्यात त्याला खरेचा फोन येतो. कला म्हणते गुड मॉर्निंग चांदेकर. चांदेकरही म्हणतो गुड मॉर्निंग. तो म्हणतो जरा आठवण काढली की उचक्या लागतात का गं तुला? कला हसत हसतच म्हणते का रे तू माझी आठवण काढलीस का? आता कला टूथब्रश विसरल्याचा बहाणा करते, कारण कलाला अद्वैतला भेटायचं असतं, त्यामुळे ती म्हणते अरे माझा टूथब्रश विसरला आहे.
तर चांदेकर म्हणतो, अगं नवीन घेऊन ये ना मग, नवीन नवीन. मग कला म्हणते, नवीन काय मला नाही आवडत रे वायफळ खर्च करायला. हे बघ मी हे बघ अद्वैत, मी चांदेकराची बायको असली तरी मी गरीब आहे, दे की मला आणून, मग छान मी तुला त्या बदल्यात छान कॉफी देईल. परत चांदेकर म्हणतो ठीक आहे, असं म्हणून तो तो म्हणतो ठीक आहे मी येतो, आलोच इतक्यात. मग कला म्हणते खरंच चांदेकर येईल का? या आनंदामध्ये कला खूप खुशी असते खुश असते.